महागाव पंचायत समितीचा कारभार अक्षरशः रामभरोसे चालल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. कामाच्या वेळेत अधिकारी आणि कर्मचारी गैरहजर, नागरिकांना मिळत नाही सेवा आणि तक्रारींना मिळतात फक्त उडवाउडवीची उत्तरे. पाहूया आमचे प्रतिनिधी काळे यांचा सविस्तर रिपोर्ट. महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या वडद गावातील सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध रेंगे हे ग्रामपंचायतीशी संबंधित काही कामाची तक्रार देण्यासाठी पंचायत समिती कार्यालयात पोहोचले. मात्र तेथे पोहोचताच धक्काच बसला. गट विकास अधिकारी आणि बहुतेक कर्मचारी गैरहजर. उपस्थित कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली. दरम्यान अनेक कर्मचारी नांदेड व यवतमाळ येथून दररोज ये जा करतात. त्यामुळे सकाळी 12 वाजता उपस्थिती आणि दुपारी 4 वाजता निघून जाणे ही बाब नियमितपणे घडते असल्याचा आरोप करण्यात आला आहे. यामुळे स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. शासकीय कामकाज ठप्प होत असल्याने तक्रारींचा ढीग वाढत आहे. अनिरुद्ध रेंगे यांनी या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी गट विकास अधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करणार असल्याचे सांगितले. तसेच स्थानिक आमदार आणि भाजप नेत्यांना देखील प्रशासनावर अंकुश ठेवावा, अन्यथा हे प्रशासन सामान्य जनतेच्या मानगुटीवर बसेल असा त्यांचा इशारा आहे.
माझी ॲबसेंटी लावली कुठे दिसते?
मिलिंद
ते चला देऊन टाका ते.
हरी, मी मिलिंद ग्रामपंचायत वडदमुराणा अंतर्गत गावातील काही तक्रार घेऊन सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्या सौ नेहा अनिरुद्ध रेंगे यांच्या माध्यमातून आलो असता येथील मिलिंद अहमद सहाय्यक प्रशासन अधिकारी साहेब ड्युटीच्या आधी म्हणजेच इथं येऊन मला अर्धा घंटा झाला असता सुद्धा ते इथं हजर नाही.
आपल्या तुम्ही साहेबाला बोला ना सर. हो ना सरांना. साहेब नाही ना. कोणाला द्यायचं? ते आपल्या याच्याकडे नाही ते. अरे MRGS ला बसलेला आहे ते. कोणी बसायचं? अरे फोन तर लावा, बसून आहे तिथं. ते यायचं काय?
मी बांधकाम विभागामध्ये जाऊन आलो तरी मला इथचे काही प्रशासनातले नोकरदार प्रत्येक टेबलला कुणी दिसत नाही. तू इकडे दाखव हे कॅमेरा. प्रशासनामध्ये कुणीच दिसत नाही आणि प्रशासकीय काही अधिकारी आहेत ते काही आपल्याच कामासाठी इथं बसलेले आहेत, परंतु जनतेच्या कामाशी त्याला कोणतीही घेणं देणं नाही.
काय
मी कोणाला विचारलं असता स्पष्टपणे बाबा मी हे निवेदन किंवा माझा अर्ज मी कुणाकडे देऊ, तक्रार अर्ज, तर मला त्यांचं सर्वोत्परी उत्तर एकदम स्पष्ट भाषेमध्ये मला माहीत नाही, मी इथचा कर्मचारी नाही, आणि त्याच्या हातामध्ये लेटर बुक पॅड होतं, मला माहीत नाही, तुम्ही समोर पाहून घ्या, या पद्धतीमध्ये त्यांनी उत्तरं दिले.
नरेगामध्ये ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी इथं पंचायत विभागात आहे. या या या.
तिथं बांधकाम विभागामध्ये गेलो असता तिथे एक चपरासी आणि एकही अधिकारी किंवा कर्मचारी तिथं उपस्थित नाही.
हॅलो हॅलो, हां
तर या तालुक्याचा हा बट्ट्याबोळ माननीय श्री कदम साहेब बीडीओ यांच्या माध्यमातून चालतो की माननीय सीओ साहेब यवतमाळ यांच्या माध्यमातून चालतो?
हां, बोला ना साहेब. इथं पंचायत समिती चालू आहे.
असे कर्मचारी आणि अशा कर्मचाऱ्याला जर तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या कष्टाचे पैसे पगारासाठी देत असाल आणि त्याच जनतेला जर या पद्धतीने लोळवत असाल तर हे तुम्हाला खबरदार जाणीव ठेवा. या कर्मचाऱ्या आमचं आज शेतकऱ्याचं अत्यंत अंतःकरण दुखते आणि हे कर्मचारी 4 वाजता निघून जातात, 5 वाजता निघून जातात. सर्वसामान्य माणसांना आपल्या गोष्टी कुणाकडे मांडायच्या? दिवसभर काम राब राब शेतामध्ये कष्ट करावं लागते, जसा वेळ मिळाला तसं या ऑफिसमध्ये येऊन भेटायचं. तर आज हे नाही, आज माझी मीटिंग होती, निवडणुकीच्या ड्युट्या लागल्या. यांच्या कोणत्या निवडणुकीच्या ड्युटी लागल्या? अशी कोणती निवडणूक एवढी मोठी maharashtra मध्ये जबरदस्त चालू आहे? महागावमध्ये तर नाहीच, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा काही नगरपंचायत वगळता त्या नगरपंचायत मधले कर्मचारी कुठे गेले? आणि तसे पत्र यांच्याकडे आहेत का? हा अधिकारी निवडणूक ड्युटीसाठी लागला, इथं बोर्डावर त्यांनी कुठं कोणाच्या ड्युट्या कशा लागल्या हे लिहिलेलं तुम्हाला अद्यापही दिसत नाही. आणि यांच्यावर कारवाई करणार कोण? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतो. आणि मी एक शेतकरी, शेतमजूर आणि एक होतकरू सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या गावात होणारा अन्याय, शासनाच्या पैशाची लूट याबद्दल मी इथं आवाज उठवत आहो. तर या कर्मचाऱ्याला किंवा मला न्याय देण्याचं काम कोण करणार? माननीय सीओ साहेब करणार की माननीय कलेक्टर साहेब करणार की माननीय बीडीओ साहेब, कदम साहेब करणार? हे मी कळकळीची विनंती करतो. बांधकाम विभागात एक माणूस हजर राहत नाही हो, शोकांतिका आहे. सर्वसामान्य लोकांनी कुठं जायचं? याच्या मर्जीप्रमाणे वागायचं का? यायनं म्हणायचं 2ला आमचा जेवणाचा वेळ आहे तर त्याच पद्धतीने यायचं का? मग त्याच वेळेस मग आता यायचा जेवणाचा वेळ नाही, काय नाही, कुठे गेली? जेवणाचा वेळ असला की टनटन सांगायचा आमचा जेवणाचा वेळ आहे. अरे तुम्ही शेतकऱ्याचे, शेतमजुराचे पुत्र व्हा, त्याच्या पोटी जन्माला येऊन या टेबल खुर्च्यावर बसले तर आमचा कुठेतरी काहीतरी विचार करा. बस मायबाप सरकार, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि या उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार माननीय
किसनराव.
किसनरावजी वानखेडे साहेब आणि यवतमाळ जिल्ह्याचे भाजपाचे समन्वयक माननीय नितीन भुतडा साहेब, या पद्धतीचं प्रशासन तुम्ही चालवत आहात शेतकरी मायबाप सरकारसाठी तुमचे खूप खूप आभार. याच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवा, नाहीतर आज शेतकरी जसा आत्महत्या करते त्या पद्धतीनं उद्या शेतकऱ्याची लूटमार आणि त्याची आत्महत्या हे सातत्यानं चालू राहील अशी मी तुम्हाला विनंती करतो. राजकारण करू नका, राजकारणासोबत समाजकारण करा, ही मी तुम्हाला नम्र विनंती माझ्या शेतकरी बांधवाकडून कळकळीची नम्र विनंती करतो. एवढे बोलून यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही मागणी सुद्धा तुमच्या पुढे मी करतो. आणि मी नंतर उद्याला किंवा परवाला सोमवारी ज्यावेळेस ऑफिस चालू होईल त्यावेळेस या ऑफिसमध्ये येऊन यांना हे व्हिडिओ दाखवून आणि यांच्या
news express साठी विश्वास काळे, उमरखेड.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.